या देशाला सुबत्ता आणण्याचं काम काँग्रेसने केलंय आणि दारिद्र्य आणण्याचं काम हे या ठिकाणी नरेंद्र मोदी करत आहेत. मोतीलाल नेहरू यांनी या देशात आणि सारी संपत्ती दिली. राजकीय जगातले नेते तिला घाबरत होतं, तिने माझा सन्मान केला. आता या आमदारकीच्या तिकिटापेक्षा, या आमदार मंत्रिपदापेक्षा किती मोठं मला या ठिकाणी भाग्य प्राप्त झालं. पुण्याचे महापौर आले, इंदिरा गांधी तटकन उठले आणि मला दरवाजा म्हणे, आइये आइये मेयर साहब आइये.
काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांचं मत मांडलंय. प्रत्येक काँग्रेस कार्यकर्ता म्हणतोय की Balasaheb Shivarkar हे आमदार झाले पाहिजे, माजी राज्यमंत्री होते ते आता राज्यमंत्री झाले पाहिजे. याच्यावरती तुमची भूमिका काय सर?
माझी भूमिका अशी आहे की कार्यकर्त्यांना माझी एक आव्हान आहे, माझ्यापेक्षा Rahul गांधी या देशाचे कसे पंतप्रधान होईल याकरता त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावावं, Rahul गांधीला या देशाचं पंतप्रधान करावं.
बरोबर. तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की इंदिरा गांधीचा तुम्ही एक अनुभव सांगितला, त्यांच्यासोबत जे काही क्षण घालवला होता तो तुम्ही सांगितला, तो एकदा थोडा अजून परत एकदा आमच्या कार्यकर्त्यांना किंवा व्ह्युअर्सला सांगाल.
काय आहे, 1984ला मी महापौर होतो आणि मी इंदिरा गांधीला भेटायसाठी इच्छा होती पुण्याचा महापौर म्हणून. बॅरिस्टर गाडगे साहेब त्यांनी त्यावेळेला इंदिरा गांधीची अपॉइंटमेंट मिळवून दिली. मी, आमदार रणपिसे, माझे मित्र रियाज वस्ताद आणि PMTचे चेअरमन अंबादास मोरे, आम्ही चौघांची अपॉइंटमेंट घेतली. इंदिरा गांधीला भेटायला गेलो. भेटायच्या वेळेला RK Dhawan त्यांचे विधान सल्लागार होते, म्हणजे त्यांचे राजकीय सल्लागार. त्यांनी आम्हाला आले का विचारलं. आम्ही बरोबर वेळेवर गेलो होतो. ते म्हणले की 5 मिनिटात तयार व्हा, तयार राहा, तुमचा वेळ झाला की घेऊन जातो. बरोबर 5 मिनिटांनी आले ना आम्हाला इंदिरा गांधीच्या पार्लमेंटमध्ये ऑफिसमध्ये घेऊन गेले आणि सांगितलं दरवाजा इंदिरा गांधीला, मॅडम पुन्हा मेयर हॅज कम, पुण्याचे महापौर आले. इंदिरा गांधी तटकन उठले आणि मला दरवाजा म्हणाले, आइये आइये मेयर साहब आइये. आणि मग बसलो. इंदिरा गांधी त्यांच्या चेअरजवळ उभ्या, आम्ही समोरच्या चेअरजवळ उभं होतो. इंदिरा गांधी म्हणले बसा. तर म्हणलं मॅडम आप बैठे. नाही म्हणजे तुम हमारे मेहमान है, आप पहिले बैठो फिर आप बैठो. त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आम्ही विनंती केली की आज बॅरिस्टर गाडगे सारखा अभ्यासक हा अनुभवी असे एक खासदार आहे, त्यांना आपल्या देशाचं मंत्री करावं अशी आम्ही इच्छा प्रकट केली पुणेकरांच्या वतीने. इंदिरा गांधींनी मान्य केलं. बॅरिस्टर गाडगे यांना पण मंत्री केलं.
बरोबर.
असं या ठिकाणी आम्ही परत ज्यावेळेला इंदिरा गांधी भेटून होतो, इंदिरा गांधी दरवाजापर्यंत आले, नमस्कार केला. एवढं मला मला सन्मान मिळाला, प्रेम मिळालं. ज्या व्यक्तीला जग आहे ना आदराने पाहत होतं, राजकीय जगातले नेते तिला घाबरत होतं, तिने माझा सन्मान केला. आता ह्या आमदारकीच्या तिकिटापेक्षा, त्या आमदार मंत्रिपदापेक्षा किती मोठं मला या ठिकाणी भाग्य प्राप्त झालं, त्यापेक्षा अजून काय पाहिजे?
बरोबर. दुसरा एक प्रश्न आहे की मग जर आता महाविकास आघाडीने किंवा कुठलाही जर इथं उमेदवार दिला काँग्रेसने किंवा कुठला पण, तर मग त्याचं काम करायला तुमचे कार्यकर्ते?
महाआघाडीचा कोणी उमेदवार असू द्या, महाआघाडीचाच उमेदवार निवडून येईल. ती आमची या ठिकाणी मनापासून आमची प्रेरणा आहे, आमची शक्ती आहे, ताकद आहे. ते आम्हाला काँग्रेसच्या नेत्यापासून की ज्यांचं बलिदान आहे, तुरुंगवास भोगलेला आहे, नको ते हाल ब्रिटिशांनी केले, त्यांची आम्हाला परंपरा जपायची आहे. आणि हा जो देश हा काँग्रेसचं घर आहे, त्या ठिकाणी भाडीघरी घुसलेला आहे, त्याला आम्हाला बाहेर काढायचं आहे.
परंतु हडपसर मतदारसंघामधले जे तुमचे कार्यकर्ते तुमच्यासोबत काम करत होते ते आता थोडंसं नाराज झालेले दिसतात, त्यांच्यासाठी काय सांगाल?
आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी कधीही नाराज होऊ नये. कारण का नाराजीचं कारण काय? आज जे काय आपण या ठिकाणी आज आपली जी प्रगती झालेली आहे, ही गरीब मुलगी आहे, तिच्या हातात मोबाईल आहे. आणि ज्यावेळेला गरीब मुलगी तर घरामध्ये आहे ना तो लांब खांब्यावरचा या ठिकाणी रेडिओ नसायचा, आज तिच्या हातात मोबाईल हे काँग्रेसने दिलेलं आहे. आज आम्ही कपडे लहानपणी कसे घालत होतो त्या ठिकाणी आज आम्ही चांगल्या कपड्यात राहत आहोत, चांगलं खात आहोत, चांगल्या गाडीत फिरत आहोत आणि सर्व आम्हाला कळायला लागलेलं आहे. कॉम्प्युटर माहीत झाले, माहीत झालेलं आहे, सिग्नल माहीत झालेलं आहे. आणि आज ह्या देशाला सुबत्ता आणण्याचं काम काँग्रेसने केलंय आणि दारिद्र्य आणण्याचं काम हे या ठिकाणी नरेंद्र मोदी करत आहेत, असं आमचं मत आहे.
मगाशी तुम्ही बोलताना सांगितले की नरेंद्र मोदी साहेबांनी जे नवीन संसद बांधले तिथं देशाच्या पंतप्रधानांचा अपमान झाला, याबद्दल सॉरी, राष्ट्रपती.
नाही, राष्ट्रपतीचा मग काय अहो ते जग आज आहे ना उद्घाटनाला योग्य हात आणि योग्य जी काही नीतिमत्ता असते ते राष्ट्रपतीच्याच हस्ते या ठिकाणी उद्घाटन, पण त्यांनी स्वतःच्याच हाताने केलेलं आहे.
जे नवीन संसद बांधले ते गळताना दिसतंय, त्याबद्दल काय सांगाल?
ते गलत्या विधान आहे, ते आपलं लोकशाहीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी लोकशाही आहे ना ही जगली पाहिजे, टिकली पाहिजे, म्हणून राष्ट्रपतीचा सन्मान व्हायला पाहिजे.
आणि या सगळ्यामुळे राहुल गांधी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हायला पाहिजे असं तुमचं?
आणि नाही, त्यांची परंपरा आहे, त्यांचे पंजोबा या मोतीलाल नेहरू यांनी या देशात आणि सारी संपत्ती दिली. पंडित नेहरू श्रीमंत असताना सारा आयुष्य तुरुंगात घातलं, देश स्वातंत्र्य करता घातला, देश पंतप्रधान पहिले झाले, विकासाची गंगा या देशामध्ये आणली. तिचीच मुलगी इंदिरा गांधी त्या ठिकाणी आज देशाचं सीमा वाढवली, देशाचं संरक्षण केलं, देशाचा विकास केला, गरिबी हटवण्याचं काम प्रयत्न केलं आणि तिचा या देशासाठी या ठिकाणी मृत्यू सामोरा झाला. आणि त्याचे वडील त्याचा बी या देशासाठी या ठिकाणी मृत्यू झाला. अशा या परंपरा देशासाठी जीव देणाऱ्या फॅमिलीसाठी आपण काम नाही करायचं, मग कुणासाठी करायचं? ज्यांनी स्वातंत्र्य मिळायला विरोध केला त्या संघटनेचं काम करायचं, त्या संघटनेचे मोदी आहेत.
बरोबर.
आम्ही मात्र काँग्रेसच्या.
काँग्रेस पक्ष जे काही काँग्रेसचे पक्ष कार्यकारिणी जे तुम्हाला जो उमेदवार देतील त्यासाठी तुम्ही काम कराल.
येस.
बरोबर. आपण बघितलं की बाळासाहेब शिवरकर जे काँग्रेसचे हडपसर विधानसभेमधून चर्चेत नाव होतं, त्यांनी जाहीरपणे सांगितलं की कुठलाही उमेदवार काँग्रेस किंवा महाविकास आघाडीचा असेल तो आम्ही निवडून आणण्याची पूर्ण तयारी आहे. काँग्रेसचे जे काही त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते नाराज होते त्यांना आवाहन करताना त्यांनी सांगितलं काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नाराज व्हायचं काही कारण नाही. आपण एका अशा खंबीर नेतृत्वासोबत काम करताना दिसतोय. त्यांनी देशाचं स्वातंत्र्य मिळवण्यामध्ये खूप सारे प्रयत्न केले होते. मी मेघराज गावरे, तुम्ही बघितलं क्रांती न्यूज. धन्यवाद.